त्या सध्याच्या परिस्थितीला बघू शकतो, हे मोठ्याच्या मोठ्या वडाचं झाड आहे आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात पारंब्या आलेल्या आहेत की ते पूर्ण जंगल झालेलं आहे आणि त्या जंगलामध्ये त्या झाडाच्या मध्येच आहे तो म्हणजे मथाने कोट. एडवणच्या पुढे मथानेला चालत आहोत. तर जय शिवराय मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आलो आहोत आता palghar जिल्ह्यामधले safale या स्टेशनच्या safale गावामध्ये आणि सध्या आपली शोधमोहीम चालू आहे. मागचे व्हिडिओ तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला कळालं असेल, आपण एडवण, त्याच्यानंतर काही अजून दोन तीन Dativare आणि एक हिरा डोंगरी म्हणून किल्ला बघितला. तर आता आपण पुढे या सफाळेमधल्या शोधमोहीममध्ये आपण एडवणच्या पुढे मथानेला चालत आहोत आणि मथाने एडवणपासून जवळपास नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस मिनिटाचं अंतर आहे. तर आता आपण मथानेला जाऊया. मंडळी, एडवणपासून दहा मिनटं झाली आहेत, दहा ना जास्तच झाले आहेत आणि अजून चालतोच आहे. मथाने कोटाकडे चाललेलो आहे आणि अशी आजूबाजूला आपल्याला घरं दिसत आहे गावातली, जुने वाडे वगैरे. जवळपास आता तीन मिनटावरती दाखवतोय गुगल मॅपवरती, तर बघू. ते लोकमंगल कार्यालय, जर तुम्हाला यायचं असेल ना तर कोणाला पण विचारा. म मथाने कोट जर बघायचं असेल तर तर मथाने कोट हे पटकन कोणाला कळत नाही, किल्ला बिल्ला इथे आहे म्हणून. त्यासाठी आपल्याला विचारायला लागतं की लोकमंगल कार्यालय कुठे आहे मथानेमधलं, तर तुम्हाला सांगतील. आणि त्याच मंगल कार्याच्या पाठी या झाडांमध्येच लपलेला आहे तो म्हणजे मथाने कोट. तर मंडळी, या कोटाच्या एका दुसऱ्या बाजूला आलो आहे. इथून आपल्याला पूर्ण कोटाची जी भिंत आहे उर्वरित राहिलेली शाबूत ती दिसत आहे. नाही म्हटलं तरी ही एक दोन तीन, चार, चार असा चौकोनी एक भाग आहे हा आणि तेवढाच शिल्लक राहिला आहे. आणि चौकोनी जरी म्हटलो तरी हे एक, दोन, तीन, चार हा चौकोन आणि त्याच्यानंतर ह्या एक इकडे आपल्याला थोडीशी तटबंदी ही खालची आणि हे जे काही घडीव दगड आहेत ते दिसत आहेत. आणि हा सर्व चुन्याने, चुन्याचं नाही बोलू शकत, जेवढं ओबडधोबड दगडी आणि जे काही गिला गलवा आहे म्हणजे आपला चिकट माती यांचा गिलावा देऊन हे असे छोटे मोठे जे काही कोट, बुरुज या safale, केळवे आणि palghar जिल्ह्यात स्टेशनमध्ये जे काही आपल्याला दिसतात palghar जिल्ह्यात, तर असे हे पोर्तुगीजांनी बांधलेले आणि पुढे जाऊन मराठ्यांनी आपला अंमल या इथे स्थापन केलेला. जी चिमाजी अप्पांनी वसई मोहीम आखलेली त्या चिमाजी अप्पांच्या वसई मोहिमेमध्ये हा पूर्ण परिसर, हे छोटे मोठे जे काही कोट आहेत, मग त्याच्यामध्ये एडवण कोट असून दे, आता जो बघतोय आपल्यासमोर हा असणारा मथाने कोट, हे सर्व आपल्या मराठ्यांच्या ताब्यात आलेले. आणि पुढे जाऊन अठराशे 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 अठरामध्ये हे सर्व गडकिल्ले जे उर्वरित गडकिल्ले आपले महाराष्ट्रातले आहेत त्यांबरोबर हा palghar पट्टा आणि हे सर्व छोटे मोठे कोट इंग्रजांच्या ताब्यात गेले. हे आपण खोबण्या पण बघू शकतो तेव्हाच्या. तर मंडळी हा आहे मथाने कोट आणि आपण आता मथाने कोटला भेट दिली आहे. परंतु मथाने कोटला जर तुम्हाला यायचं असेल आणि ते पण डायरेक्ट safale स्टेशनवरनं, तर डायरेक्ट तुम्हाला बस आहे जी तुम्हाला एडवण किंवा मथानेला उतरवेल आणि तिथून तुम्ही येऊ शकता. परंतु आपण सध्या, मी आणि रोशन सध्या आलेलो ते म्हणजे एडवण ना, आपण आधी एडवण किल्ला, एडवण किल्ला, एडवण कोट आहे तो पण बऱ्यापैकी मोठा आहे.
हम्म एडवण किल्ला.
जोशी काका म्हणून आहे, त्यांच्या ती पाठी त्यांचं जे वाड आहे, त्यांचं जे घर आहे त्याच्या पाठी तो किल्ला होता. आम्हाला पहिलं वाटलं छोटा असेल पण तो मोठ्या प्रमाणात होता, जवळपास बावीस ते तेवीस फूट उंच अशा त्याच्या इमारती आहेत. आणि तो किल्ला बघितल्यानंतर आम्ही आता मथाने कोटला आलेलो आहोत. मथाने कोट हा किल्ला सध्याच्या परिस्थितीला बघू शकतो, हे मोठ्याच्या मोठा वडाचं झाड आहे आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात पारंब्या आलेल्या आहेत की ते पूर्ण जंगल झालेलं आहे आणि त्या जंगलामध्ये त्या झाडाच्या मध्येच आहे तो म्हणजे मथाने कोट. एकदा आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर इथे बघू शकतो मंडळी, अशा काहीशी आपल्याला वास्तू दिसत इथे, जे काही मी तुम्हाला झूम करून दाखवीन, बघू शकता तुम्ही. तर या किल्ल्याची माहिती बघायला गेलं तर मंडळी, या किल्ल्याची माहिती अशी आहे की हा किल्ला आधी पोर्तुगीजांच्या ताब्यात होता, म्हणजे पोर्तुगीजांनीच हा बांधलेला. आणि इथे मोठ्या प्रमाणात समुद्री मार्ग असल्याने, खाडीचा मार्ग असल्याने इथे मोठ्या प्रमाणात व्यापार व्हायचा. आणि तो पण इथेच नाही, महाराष्ट्र आणि भारतामध्ये तो व्यापार भारताच्या पलीकडे, भारताच्या बाहेर जायचा. आणि त्या व्यापारावरती आणि येणारी गलबतं, गलबतं म्हणजे अर्थात काही बोटी वगैरे असतील, होड्या असतील, त्यांच्यावरती जहाजांवरती लक्ष ठेवण्यासाठी आणि छोटे मोठे काही अवशेष असतील, ब्रिटिशांच्या तोफा असतील लांब पल्ल्याच्या, दारूसाठा असेल, हे सगळं पोर्तुगीजांचं, ब्रिटिश बोललो मी सॉरी, तर पोर्तुगीजांचं हे सर्व राखण्यासाठी, हे ठेवण्यासाठी आणि लक्ष ठेवण्यासाठी असे छोटे मोठे खाडीवर गड अथवा म्हणजेच किल्ले वजा कोट असे छोटे छोटे बुरुज बांधले होते, त्यापैकी हा मथाने कोट आहे. आणि पुढे जाऊन हाच किल्ला म्हणजे इथला पूर्ण परिसर, safale परिसर, म्हणजे जे मी आता या कोटांमध्ये तीच आहे पूर्ण इतिहास तोच सांगितला जाईल की पुढे जाऊन हा मराठ्यांनी जिंकला, चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली वसई मोहीम आखलेली, त्या वसई मोहिमेमध्ये हा परिसर जिंकला आला आणि तो पण हा पण सुद्धा जिथे आपण मथाने कोटवर आहे हा पण परिसर मराठ्यांच्या ताब्यात आला. पुढे जाऊन मग इंग्रजांची इथे सत्ता आली, म्हणजे अठराशे अठरा नंतर इतर किल्ल्यांप्रमाणे हा किल्ला, हा कोटसुद्धा, हा परिसरसुद्धा इंग्रजांच्या ताब्यात गेला. अशी ही मथाने कोटची माहिती आहे. आणि हा भाग मथाने कोट.
चार पाच म्हणून चार जण
मला तर तुझ्याहून जास्त बिळं बिळं असतात ना.
देव नाही त्याच्यामुळे पुढे जरा.
तर मंडळी ही होती मथाने कोटाची व्हिडिओ, मथाने किल्ल्याची व्हिडिओ. तर हा बघू शकता पाठी एवढाच उर्वरित भाग आहे. जर तुम्ही किल्ला म्हणून असा विचार करून येत असाल तर तुमचा नक्कीच इथे भ्रमनिरास होईल, कारण की हा मोठ्या प्रमाणात असा किल्ला नाही. परंतु पोर्तुगीजांचं किंवा ऐतिहासिकदृष्ट्या इतिहासाच्या माहितीनुसार हा किल्ला किती महत्त्वाचा असेल आणि ह्या किल्ल्याचं नक्की काम काय होतं, म्हणजे ह्याचं नक्की कार्य काय होतं, ह्याचा नक्की वापर काय होता, हा बांधला काय होता, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या भौगोलिक स्थानाच्या दृष्टीने इथे आपल्याला Edvan अर्थात सफाळेमधील मथाने या गावात आपल्याला यायलाच लागेल. तर असा हा मथाने कोट होता. ह्याची किल्ले या किल्ल्याची या कोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माहिती आवडली असेल तर एक लाईक करा, इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा, जेणेकरून असे कोट, असे काही इतिहास आपल्या आजूबाजूचा, आपल्या palghar जिल्ह्यातील इतरांपर्यंत पोहोचेल. बाकी भेटू कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ आपली नक्कीच सफाळेमधलीच आहे, कारण ही मोठ्या प्रमाणात शोधमोहीम करायची आहे. आज दिवसभरात नाही म्हटलं तरी छोटे मोठे जे काही कोट असतील ते आपल्याला बघायचे आहेत. तर भेटूया कुठल्या तरी अशाच एका नवीन कोटावरती. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत. अशा एका ठिकाणी आहे जिथून बसच नाही भेटत आहे. safale आणि केळवे यांच्यामध्ये एक खाडी आहे जिचं नाव आहे दांडा खाडी. त्या दांडा खाडीला जायचं आहे. ती बसनी मध्येच उतरवलं आहे आणि दांडा खाडीचा जवळपास चालतच बघायला गेलं तर एक तास ते सव्वा एक तास लागतो.